Mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप करणाऱ्या महिलेला अटक. महिलेला एक कोटीची खंडणी स्वीकारताना सातारा स्थानिक गुन्हे शाखेनं केली अटक. सविस्तर बातमी अशी आहे की या महिलेनं दोन हजार सोळा साली आमदार जयकुमार गोरे यांनी आपल्याला मोबाईलवरून अश्लील फोटो पाठवल्याचा आरोप करून त्यांच्यावर गुन्हाही दाखल केला होता. त्यानंतर या प्रकरणात न्यायालयानं आमदार जयकुमार गोरे हे निर्दोष असल्याचा निकाल दिला. आमदार जयकुमार गोरे हे मंत्री झाल्यानंतर गेल्या दोन ते तीन महिन्यांमध्ये परत या महिलेनं मंत्री जयकुमार गोरे यांनी आपली बदनामी करत असून याचा त्रास आपल्याला होत आहे, या प्रकरणासाठी आपण मंत्रालयासमोर उपोषणाला बसणार आहे, अशा बातम्या या महिलेनं सोशल मीडियाच्या माध्यमातून दिल्या होत्या.
आणि हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे, माझी बदनामी थांबली पाहिजे म्हणून मी उपोषणाला बसतीये. सतरा मार्च दोन हजार पंचवीसला राजभवन मुंबई येथे मी उपोषणाला बसणार आहे.
या महिलेच्या गंभीर आरोपावरून विधानसभेमध्ये गदारोळ उठला. मंत्री जयकुमार गोरे यांना विधानसभेमध्ये याबाबतचं निवेदन केले.
माझ्या मागे राजा महाराजांचा कुठल्या संस्थानिकाचा आशीर्वाद नाही, पण सामान्य कुटुंबातल्या एखाद्या युवकानं पुढे यावं, राजकीय क्षेत्रामध्ये काम करावं अशा पद्धतीचं सहन न होणारी मंडळी अध्यक्ष महोदय या ठिकाणी अशा पद्धतीचं प्लॅन करतात आणि कायम या बदनामीचं षडयंत्र अध्यक्ष महोदय आजपर्यंत केलं. माझी सभागृहालाही विनंती या माध्यमातून आहे, आजपर्यंत ज्या कुठल्याही गुन्ह्यामध्ये सहभागी नसणाऱ्या जयकुमार गोरेनं आजपर्यंत किमान अठ्ठावीस गुन्ह्यामध्ये सामोरं जायचं आतापर्यंत काम केलं, त्याला प्रत्युत्तर दिलं आणि संघर्ष करून आज इथं उभा राहिलो. पण माझी या माध्यमातून विनंती एवढीच अध्यक्ष महोदय आहे, अशा असे अन असंख्य प्रसंगाला सामना देत असताना एखादा जयकुमार संघर्ष करून पुढे पोचतो, पण अशा अनेक नेतृत्वाला संपवण्याचं काम आजपर्यंत अध्यक्ष महोदय या अनेक लोकांनी अगदी प्लॅन करून केलेलं आहे. माझी मुख्यमंत्री महोदय आपल्याला विनंती आहे, जयकुमार दोषी असेल तर त्याला फासावर द्या, सोडू नका. पण माझी या माध्यमातून आपल्याला विनंती आहे, अशा पद्धतीचं अर्ज देणं, अशा पद्धतीचं प्लॅन करणं, राज्यपालाला अर्ज देणं आणि त्याच्यावर आपण चौकशी केल्यानंतर संबंधितांनी ज्यांनी अर्ज केला ते सांगतात की मी अर्ज केला नाही, अशी चौकशी अध्यक्ष महोदय याची मुख्यमंत्री महोदय याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यावर त्याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर राज्यपालाचा अर्ज त्यांनी केलेला नाही तर त्या युट्यूब चॅनलकडून कसा पो कडे कसा पोचला आणि त्यातून बातम्या कशा तयार झाल्या याही संदर्भात चौकशी मुख्यमंत्री महोदय झाली पाहिजे. माझी आपल्याला मनापासूनची विनंती आहे की आपण या संदर्भातली चौकशी कराल आणि माझ्यासारख्या सामान्य सदस्याला न्याय द्याल अशा पद्धतीची भावना या निमित्ताने व्यक्त करतो.
त्यानंतर काही प्रसार माध्यमांनी सदर महिलेला हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील असून त्याबद्दल निषेध व्यक्त केला होता. यावर हंबीरराव मोहिते यांच्या वंशजांनी या महिलेचा व आमच्या घराण्याचा कोणताही संबंध नाही अशी माहिती प्रसार माध्यमांना दिली होती.
सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा, जय भवानी.
आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांना कसं बदनाम करता येईल आणि याला महत्त्व या प्रकरणाला कसं वाढेल म्हणून या ठिकाणी सरसेनापती हंबीररावजी मोहिते यांना या प्रकरणामध्ये, त्या घराण्याला या प्रकरणामध्ये आणून महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्या घराण्याची विनाकारण बदनामी करण्याचा प्रयत्न झाला. आज सरसेनापतींची बदनामी म्हणजे महाराष्ट्राच्या महाराष्ट्राची बदनामी आहे.
व आमच्या घराण्याची बदनामी काही प्रसारमाध्यमांनी केली, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं होतं. या सर्व घडामोडी सुरू असताना या महिलेनं सदरचे प्रकरण मिटवण्यासाठी मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे तीन कोटीच्या रकमेच्या खंडणीची मागणी केली होती. या खंडणीपैकी एक कोटी रक्कम स्वीकारताना या महिलेला सातारा पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली. या महिलेची सातारा पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं कसून चौकशी सुरू आहे. काही वर्षांपूर्वी न्यायालयानं जयकुमार गोरे निर्दोष असल्याचा निकाल दिला असताना सुद्धा या महिलेनं मंत्री जयकुमार गोरे यांची बदनामी केल्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. सध्या ही महिला सातारा पोलिसांच्या ताब्यात असून तिचा पोलिसांकडून कसून तपास करण्यात येतोय.
ती जी महिला ज्यावेळेसपासून ती आरोप करते त्यावेळेसपासून आम्ही सांगत होतो की ती ब्लॅकमेलर आहे, ते, ते, ती मुद्दाम जयकुमार गोरेंना बदनाम करण्याचा प्रयत्न ती करतात आहे करते आहे. आणि आ, काल ते सगळं तिचं पितळ उघड उघडीस आलं, ते सगळं पकडलं गेलं आणि तिच्या फोन कॉल्सच्या माध्यमातून अनेक याच्या मागे कोण कोण होतं, कोणी हे श-, सगळं षडयंत्र रचवलं होतं, जयकुमार गोरेंच्या माध्यमातून सरकारवरती, अ, हमला करण्याचा कसा कसा प्रयत्न झाला होता, याच्यात अनेक लोकांचे नाव आहे, अनेक लोकांचे फोन कॉल आणि, अ, सगळं त्यामध्ये आता तुम्हाला पुढे येणार आहे.